सज्जनो, आपला देश आणि धर्म खरोखरच संकटामध्ये हे आपल्याला नव्याने सांगायची काही गरज नाहीये.
जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे।
आणि तो संकट असलेला हेतू तुम्ही आम्ही सर्वांनी जाणला, ओळखला आणि आपण आपापल्या परीने एक कार्य करायला सुरुवात केलेली आहे.
महबूब मेरी मेरी नस नस
आज आमचे विशाल भाऊ वय वर्ष 21,
फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के
परंतु विशाल भाऊंच्या अगोदर त्यांची आई, ज्या मातेने 9 महिने 9 दिवस आणि ज्या वडिलांनी 21 वर्ष सांभाळलं, खरोखर तुम्हाला मी एक वंदन करतो. आज एखादा मुलगा एक तासभर जरी शाळेतून उशिरा आला किंवा एक तास घरी पोहोचला नाही लवकर नियमित वेळेमध्ये, तरी आई वडिलांचे प्राण कासावीस होतात.
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी है दिल की आरज़ू।
आणि आज तुम्ही तुमच्या लेकराला पोटच्या गोळ्याला एक वर्षासाठी या राष्ट्रासाठी तुम्ही समर्पित केलेलं आहे. ही सामान्य गोष्ट नाहीये. हे असामान्य असलेले व्यक्ती हे असामान्य काम करून राहिले.
तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू।
तरी पण आपण इतिहास जर बघितला, इतिहास अशाच माणसांनी घडवलेला आहे ज्यांना समाजाने वेड म्हटलेलं आहे. आणि आज आपण बऱ्याचपैकी तरुण वर्ग इतिहास विसरत चाललेला आहे. जो राष्ट्र अपना इतिहास भूल जाता है उसका भूगोल भी बिगड़ जाता है. आता कुठं कुठं बिघड. गुरु गोविंद सिंग त्यांचे चारही मुलं त्या काळातल्या त्या यवनी क्रूर आक्रमणामध्ये मारले जातात.
सरसों से भरे खलियान मेरे, जहाँ झूम के भंगड़ा पा न सका, आबाद रहे वो गांव मेरा, जहाँ लौट के वापस जा न सका।
गुरु गोविंद सिंहाची पत्नी माता सुंदरी देवी तर त्यांना म्हणतात की आपले चारही मुलं मारले गेलेत. तर त्यावेळेस गुरु गोविंद सिंह काय म्हटले? देश धर्म के वास्ते वार दिए सुत चार, देश धर्म के वास्ते वार दिए सुत चार, चार मरे तो क्या हुआ, जीवित कई हजार. माझे चार स्वतःच्या पोटचे पोरं गेले, पण हजारो माझे तरुण मुलं आज या देशामध्ये जिवंत आहेत. मला त्यांच्यासाठी लढणं गरजेचं आहे, त्यांच्यासाठी काम करणं गरजेचं आहे. वय वर्ष 22, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव फासावरती जात असताना गाणं काय म्हणत गेलेले?
मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू।
इस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे, इसे पहन झांसी वाली मिट गई अपने शान पे, आज उसी को पहन के निकला हम मस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला.
तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू।
एका कवीने तर इतकं सुंदर त्यांच्या मनातलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. खळखळू द्या अदय शृंखला हाता पायात, पोलादाची काय तमा मरणाच्या दारात, श्वासांनो जा वायू संगे ओलांडून भिंत, आणि आईला आमच्या कळवा हृदयातील खंत.
ओ हीर मेरी तू हंसती रहे, तेरी आंख घड़ी भर नम ना हो, मैं मरता था जिस मुखड़े पे, कभी उसका उजाला कम ना हो।
श्वासांनो जा वायू संगे ओलांडून भिंत, आणि आईला आमच्या कळवा हृदयातील खंत. सांगा आई तुझी ही लेकरे, बद्ध करांनी अखेरचा तू तुझं करती प्रणिपात. आई त्यांची ज्यावेळेस भेटायला आली भगतसिंगांना, तर त्यावेळेस भगतसिंग काय बोलले? भारत मातेची सेवा करता करता आई मला तुझी सेवा करता नाही आली, कशास आई भिजवीशी डोळे उजळ तुझे भाल.
तुझे क्यों आंख से दरिया बहता है, तू कहती थी तेरा चांद हूं मैं, और चांद हमेशा रहता है।
ते भारत मातेला उद्देशून पण म्हणतात, आपल्या आईला पण अगोदर उद्देशून म्हटलेले भगतसिंग, आई म्हणे धीर धरी जननी भेटेन 9 महिन्यांनी, पुढच्या जन्म आई तुझ्याच उदरामध्ये येईल, आणि भारत मातेची सेवा करता करता मला तुझी सेवा करता आली नाही, पण अपूर्ण राहिलेली सेवा मी नक्की करेल.
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू।
आणि भारत मातेला ते उद्देशून म्हणतात ते, कशास आई भिजवीशी डोळे उजळ तुझे भाल, कशास आई भिजवीशी डोळे उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषःकाल, सरणावरती पेटतात आज आमुची प्रेते, सरणावरती पेटतात आज आमुची प्रेते, या ज्वलातून जन्मतील उद्याची क्रांतीची नेते.
तेरी नदियों में बह जावा, तेरी फसलों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू।
आम्ही जरी आता मरतोय, परंतु या मरणातून अनेक क्रांतिकारक जन्माला येतील हा विश्वास त्यांनी आपल्या आईला आणि भारत मातेला देऊन ते फासावरती हसत हसत गेलेले नव्याने सांगण्याची गरज नाही. आज सज्जनो, आमचा तरुण वर्ग कुठं चालला, काय चालला, त्या प्रश्न उत्तराच्या माध्यमातून इतकं असं अक्षरशः रडायला येतं. काय करा, काय म्हणजे यांच्यापुढे डोकं फोडावं का काय. तरुणाईचे बळ देशाचे जपा वाढवा तरुपरी, तरुणाईचे बळ देशाचे जपा वाढवा तरुपरी, करमणुकीच्या गटार गंगा त्यात तयाला क्षाळू नका, मीच विनविते हात जोडून वाट वाकडी धरू नका.